नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी जानेवारीत girish mahajan यांची घोषणा केली गेली होती, पण शिवसेना शिंदे गटाने ती लगेच रद्द करत महत्त्वाच्या पदाचा तिढा निर्माण केला. हा तिढा एवढे महिने झाले तरी काही सुटण्याचं नाव घेईना. 6 महिने झाले तरीही नाशिकला पालकमंत्री काय मिळालेला नाहीये, अशीच काहीशी अवस्था रायगडची पण आहे. तिथंही अजूनही पालकमंत्री नाहीये. तिथं देखील पालकमंत्री पदाचा वाद सुरू झाला आणि स्थगिती आणली. असो, नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी छगन भुजबळ, दादा भुसे आणि माणिकराव कोकाटे यांच्यात स्पर्धा होती, पण कोकाटे वादग्रस्त विधानांमुळे बाहेर पडले. भुजबळ सावध भूमिका घेत आहेत, तर दादा भुसे वेगळ्याच गटांमध्ये धुंद आहेत. आता कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आणि विकास निधीच्या निर्णयात girish mahajan यांना संधी मिळण्याची शक्यता वाढली आहे आणि महाजनांची पालकमंत्री पदासाठीची वाट आपोआपच मोकळी झाली आहे असं वाटतंय. हाच विषय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेले 6 महिने नाशिक सारख्या मोठ्या आणि महत्त्वाच्या शहराला एक स्थिर पालकमंत्री मिळालेला नाहीये आणि आता जे चित्र आहे त्यावरून girish mahajan यांची संधी पुन्हा उजळून दिसते. यंदाच्या जानेवारी महिन्यात देवेंद्र फडणवीस यांनी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांची नावं जाहीर केली होती. त्यात रायगडसाठी अदिती तटकरे यांचं तर नाशिकसाठी भाजपचे ज्येष्ठ नेते girish mahajan यांचं नाव होतं. पण ही घोषणा झाल्यावर लगेचच शिवसेना शिंदे गटाकडून प्रखर विरोध झाला आणि दोन्ही नियुक्त्यांवर स्थगिती आणली गेली. गेल्या 6 महिन्यात नाशिकच्या राजकारणात अनेक उलथापालथी झाल्या, पण पालकमंत्री कोण यावर काहीच निर्णय झालेला नव्हता. इतकं की मुख्यमंत्री स्वतःच पालकमंत्र्यांशिवाय अडले तरी काय असा सवाल करत मैदानात उतरले. पण प्रत्यक्षात पाहिलं तर निधीचं नियोजन, विकास कामांवर नियंत्रण, स्थानिक प्रशासनाला दिशा देणं या सगळ्यांसाठी एक सक्रिय पालकमंत्री आवश्यक आहेच आणि त्यामुळेच हा विषय एवढा महत्त्वाचा आहे. या सगळ्या गोंधळातही girish mahajan मात्र शांत बसले नाहीये. त्यांनी अधिकाऱ्यांच्या बैठकांमध्ये भाग घेतला, योजनांची माहिती घेतली आणि देहबोलीतून, उपस्थितीतून स्पष्ट संदेश दिला, मीच नाशिकचा खरा पालकमंत्री आहे. त्याचवेळी इतर इच्छुक नेत्यांमध्ये काहीसं गोंधळाचं वातावरण होतं. ज्येष्ठ नेते छगन भुजबळ सुरुवातीला या पदासाठी इच्छुक होते आणि त्यांचं नावही बरंच चर्चेत होतं, पण त्यांच्या वागण्यात आणि वक्तव्यात एक विशिष्ट सावधपणा होता. त्यांनी कुठल्याही गटाला दुखावणारं काही बोललं नाही आणि एक प्रकारे मध्यवर्ती भूमिका घेतली. ते या पदासाठी चांगले पर्याय ठरले असते, पण आता तर त्यांना मंत्रीपद मिळालेलं आहे. दुसरीकडे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे दोघंही पालकमंत्री पदासाठी उत्सुक होते. त्यांच्या पक्षाकडून सुरुवातीला त्यांना जोरदार पाठिंबाही मिळाला. विशेष करून दादा भुसे यांनी तर महापालिकेत बैठका घेऊन स्थानिक नेतृत्वाला एक प्रकारे विश्वास दिला की हे पद माझंच होणार आहे. पण नंतर राजकीय हवामानच पूर्णपणे बदलले. सर्वात मोठा धक्का बसला तो माणिकराव कोकाटे यांना. त्यांनी काही वादग्रस्त विधानं केली आणि त्यातच त्यांचं नशीब कोलमडलं. एका मागोमाग एक वाद त्यांनी ओढवून घेतले आणि त्याचा परिणाम इतका गंभीर झाला, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना तर त्यांचं खातच बदलावं लागलं. त्यात जंगली रमी प्रकरणाने तर कोकाटेंचं राजकीय नुकसानच ठरवलं. त्यामुळे आता ते या स्पर्धेतून पूर्णपणे बाहेर पडलेत. आता दादा भुसे यांच्याही वाटेला अडथळे येऊ लागलेत. महायुतीतल्या इतर घटक पक्षांनी त्यांच्या विरुद्ध रणनीती आखायला सुरुवात केली आहे, कारण नाशिकचं पालकमंत्री पद ही एक निव्वळ सन्मानाची बाब नाहीये, तर यात खूप काही पुढचं प्लॅनिंग आहे.
म्हणजेच काय तर सिंहस्थ कुंभमेळा तोंडावर आहे आणि तिथं राज्य शासनाचं प्रतिनिधित्व करणारं महत्त्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे पालकमंत्री. त्यात 1300 कोटींचं मल्ल निसारण प्रकल्प, शहरातील रस्त्यांचं नियोजन, पायाभूत सुविधा या सगळ्यातच तिन्ही पक्षांना रस आहे. या दरम्यान आणखी एक मोठा मुद्दा पुढे आला आहे, तो म्हणजे वसईच्या माजी आयुक्तांवर नगर विकास प्रकरणात गंभीर आरोप झाले. ईडीने वसई, नाशिक आणि इतर 12 ठिकाणी छापे टाकले. अनेक अनधिकृत मालमत्ता समोर आल्या. हे प्रकरण अजून मोठं गाजणार आहे असं वाटतंय आणि या तपासाचा फटका कुठल्या मंत्र्याला बसेल का यावर सध्या चर्चा जोर धरू लागली आहे. हे सगळं बघता girish mahajan यांची स्थिती मात्र अधिकाधिक भक्कम होत चालली आहे. त्यांच्या नावाला सध्या महायुतीमध्ये विशेष विरोध दिसत नाहीये. शिवसेना शिंदे गटाने पूर्वी उघडपणे विरोध केला होता, पण आता तसा काही सूर दिसत नाहीये. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच या निर्णयावर शिक्कामोर्तब करतील अशी शक्यता आहे. girish mahajan हे अनुभवी आहेत, प्रशासनावर त्यांची चांगली पकड आहे आणि त्यांचा एक स्वतःचा राजकीय वजन पण आहे. त्यामुळे एवढ्या सगळ्या घडामोडींमध्ये आता असंच वाटतंय की नाशिकच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी आणि इतके महिने सुरू असलेला हा पालकमंत्री पदाचा तिढा अखेर सुटणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी girish mahajan हे योग्य पर्याय वाटतात का, की नाशिकसाठी वेगळं नेतृत्व हवंय? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.